कणकवली शहरात पिण्याच्या पाण्यासंबंधित अत्याधुनिक वॉटर प्युरिफायर आणि होम अप्लायन्सची सेवा देणारं श्री समर्थ एंटरप्रायजेस सुरू झालंय. या दुकानाचं उद्घाटन श्री सदानंद बाणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या उद्घाटन प्रसंगी योगेश महाडिक, ऋषिकेश तळेकर, प्रोपरायटर दीपक शिंदे, अक्षय सावंत, रितेश लाड, सचिन चव्हाण, चिंतामणी नानचे, अब्दुल शहा, राकेश परब, खानसर, जान्हवी शिंदे, आरोही सावंत, निकिता चव्हाण आदी उपस्थित होते. या शॉपमध्ये विविध नामांकित कंपन्यांचे वॉटर प्युरिफायर, फिल्टर तसेच ॲक्सेसरीज उपलब्ध आहेत. या दुकानात ॲक्वागार्ड, हॅवेल्स, प्युरिट, एओ स्मिथ या कंपन्यांचे वॉटर प्युरिफायर विक्री केले जातात, तसेच सुविधा दिली जाते. या ठिकाणी घरगुती वापरांसाठी नवनवीन मॉडेल्स देखील उपलब्ध आहेत. तसेच जॅग्वार कंपनीचे नळ आणि इतर फिटिंग साहित्यही या ठिकाणी मिळणार आहे. या सेवेचा लाभ घेण्यासाठी दिलेल्या नंबरवर एक्क्याण्णव अडसष्ट सतरा शून्य शून्य एक शून्य तसेच चौऱ्याऐंशी बत्तीस अठ्ठ्याहत्तर शून्य दोन चौतीस या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.